तर शेतकरी मित्रांनो, Jay kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 14 जानेवारी 2026. तर मित्रांनो, हे बघू शकता आपण 5 एकर क्षेत्रावर हरभरा जाकी 9218 ही व्हरायटी आपण लागवड केलेली आहे. तर सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सर्व शेतकरी मित्रांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, हे बघू शकता, तर अशा पद्धतीने हे जबरदस्त या ठिकाणी यावर्षी कुठलेही मर नसल्यामुळे या ठिकाणी हे खूप जबरदस्त हे हरभरा आलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी हे बघू शकता आपण याला 2 फवारण्या केलेल्या आहे, एक सुरुवातीला आणि एक दुसरी फवारणी. तर आपण पहिल्या फवारणीमध्ये एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक चांगल्या प्रतीचं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये हुमिक ॲसिड हे आपण एक विशेष घटक वापरतो, त्यामुळं मुळ्यांची वाढ होते, अन्नद्रव्य झाडे जास्त प्रमाणात शोषते, त्याच्यामुळं मुळ्यांची वाढ झाल्यामुळं. तर अशा पद्धतीने हे बघू शकता. तर या ठिकाणी किती फूल लागलेलं आहे मित्रांनो, हे बघा. फुलाचं आता घाट्यात रूपांतर होते. फुलामध्ये कुठलीही फवारणी आणि किंवा पाणी द्यायचं नाही, अशा काही ट्रिक्स आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर आपण याला जर व्यवस्थित काळजी घेतली आणि आमोशानंतर फवारणी केली तर कुठल्याही प्रकारचा रोग येणार नाही. तर अशा पद्धतीनं आपण हे नियोजन करून भरघोस उत्पादन घेऊ शकतो. आता तिसरी फवारणी लगेच घाट्यात रूपांतर होत असताना घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो आपण घ्यायचं आहे मायक्रोन्यूट्रियन्स, हे लागते मोठ्या मायक्रोन्यूट्रियन्स चांगल्या कंपनीचं. त्याच्यानंतर एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक अशा पद्धतीनं,
मोबाईल इकडे आण, मला बघू दे. आण. इकडे आण.
आणि जिब्रेलिक ॲसिड घ्यायचं आहे मित्रांनो, कारण जे आपण जे फवारणीचं जे नियोजन सांगतो, कारण ते आपण 5 वर्ष झालं याचा अनुभव घेत आहोत. तर त्याच्यामुळं काय होते, दाणे हे दाण्याची जिब्रेलिक ॲसिडमुळं दाणे हे टपोरे होतात आणि त्याची ग्रोथ होते दाण्याची, त्याच्यामुळं उत्पन्नात वाढ होते. तर अशा पद्धतीने क्वालिटी पण चांगली येते त्याची. तर अशा पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर भरघोस उत्पादन येईल.
तुला मोबाईल आण ना इकडे.
तर प्रत्येक पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्या काही फवारणीच्या आणि खतांच्या योग्य नियोजन आहे, ते नियोजन आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.